रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज स्पेशल म्हणजे तुम्हाला उन्हाळा सुरू झाला आहे, मग उन्हाळ्यामध्ये उडदाचे पापड ही रेसिपी दाखवणार आहे. तर इथे उडदाचे पापड करणार आहे, तर त्यासाठी म मसाला सुरुवातीला करणार आहे. आणि मी मसाला हा एक किलोचा करणार आहे, म्हणजे एक किलोचं पीठ भिजून आणलं आहे, त्याचं तुम्हाला मेजरमेंट दाखवणार आहे. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे, दोन चमचे जिरं, एक चमचा मिरी, दोन चमचे मीठ आणि शंभर ग्रॅम पापडखार. आता एक किलोच्या पापडाला जवळजवळ शंभर ग्रॅम पापडखार टाकणार आहे. अगदी मस्त पापड होतात हे. फक्त मिरीचं प्रमाण हे एक चमचा आणि जिरं हे एक दोन चमचे टाकायचे आणि हे परफेक्ट माप आहे, याच्यामध्ये कुठलाही अदलाबदल नाही. अगदी मस्त पापड होतात, खुसखुशीत होतात आणि तुम्हाला पुढे तर नक्कीच कळेल की कशा प्रकारे मस्त पापड झाला आहे. आता मीठ पण बरोबर आहे, शंभर ग्रॅम पापडखार आहे, त्यामुळं इथे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, जो आपण पोहे खातो तो चमचा. तर आता आपल्याला हे सुरुवातीला जिरं आणि जी मिरी आहे ती खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे आणि ती पण अशी अबडधोबड म्हणजे जास्तसुद्धा बारीक करायची नाही, मीडियम अशी वाटून घ्यायची आहे, म्हणजे टेचून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये चालू बंद स्थितीमध्ये ती वाटून घ्यायची. आणि तुम्ही इथे पाहू शकता अशी रवाळपेक्षा एकदम जाडसर मी ठेवलेली आहे, सेम असे ठेवायचे म्हणजे आपलं पापड हे काळपट होत नाहीत. तर आता सुरुवात करूया पीठ भिजवण्यासाठी. तर इथे मी मोठी परात घेतली. आता एक किलोचं पीठ भिजवायचं, त्यामुळं भांडंसुद्धा मोठं घ्यायचं. थोडं थोडं घेतलं की मग भिजवता व्यवस्थित येत नाही, तर त्यामुळं मोठं परातीसारखं किंवा मोठं जे घमेलं असतं तसं घ्यायचं. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पापडखार, मीठ आणि मसाला ॲड करायचा आहे. आता हे जे पापडखार आहे, मीठ आहे, ते व्यवस्थित पाण्यात विरघळून द्यायचं. आता थोडेसे पापडखार खडे असतात तर ते सुद्धा व्यवस्थित विरघळून द्यायचे. लगेच पीठ टाकायची घाई करायची नाही, जेवढे खडे असतील तेवढे ते पाण्यामध्ये विरघळायचे. आता सुरुवातीला पाणी घेतले, कारण की पाण्यामध्ये आपल्याला हे मसाले मिक्स करायचे. काही जण डायरेक्टली पिठामध्येच मसाला टाकतात, तसं न करता पाण्यामध्ये एकसारखं विरघळून द्यायचं सर्व आणि मग पीठ टाकायचं. आणि शक्यतो आपल्याला उडदाचं पीठ हे जेवढं घट्ट मळता येईल तेवढं मळायचं, न भाकरीच्या पिठासारखं ना चपातीच्या पिठासारखं, अगदी घट्ट मळायचं. जेवढं घट्ट मळाल तेवढा आपला पापड हा मस्त होतो. आता इथे मी मसालासुद्धा ॲड केला आणि हे व्यवस्थित तुम्ही पाहू शकता तरीसुद्धा थोडेसे नॉर्मल खडे आहेत, ते पूर्णपणे विरघळेल तेव्हाच आपल्याला पीठ टाकायचं आहे.
आणि आता हळूहळू न विरघळत आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आणि पीठ तुम्ही डायरेक्टली सगळं टाकलं तर उत्तमच, म्हणजे मळायलासुद्धा सोपं पडतं आणि एकसारखं सर्वीकडं लागेल. म्हणजेच पापडखार, मीठ आणि पाण्यात तर आपण विरघळलंच आहे, त्यामुळे व्यवस्थित एकसारखं आपलं पीठ होईल, पिठाला लागेल. आणि खात्रीशीर म्हणजे व्यवस्थित मेजरमेंट करून जे मसाला सांगितला आहे तोच ॲड केला तर तुमचा पापड एक नंबर होणार आहे. आता परातीत तुम्ही पाहू शकता जेवढं पीठ होतं एक किलोचं तेवढं मी सगळं टाकून घेतलं. आणि सुरुवातीला जे मी अर्धा ग्लास पाणी टाकले त्या पाण्यात जेवढं पीठ मला भिजवता येईल तेवढं मी भिजून घेते आहे. आणि उडदाचं पापड शक्यतो चिकट असतं, तर सुरुवातीला तुम्ही हाताला तेल लावलं तर चांगलंच राहील, कारण की मग हात जास्त चिकट होत नाहीत, कारण उडदाचं पापड पीठ हे खूप चिकट असतं. आता इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धा ग्लास पाणी आधी घेतलं आहे आणि आता एक ग्लास. आणि जेवढं कमी पाणी वापराल तेवढं आपले गोळा जो आहे पिठाचा तो व्यवस्थित घट्टसर होईल. जास्त पाणी टाकलं तर पीठ हे तेवलं जातं जास्त, म्हणजे पातळ होतं. तर जेवढं कमी पाण्यात विरघळत भिजवता येईल तेवढं भिजून घ्यायचं. आणि जेवढं आता तुम्ही जेवढं पाणी एक एक साईड करून घ्यायचे आणि असे छोटे छोटे सुरुवातीला गोळे करून घ्यायचे. तर मी सुरुवातीला हे दोन्ही गोळे करून घेते. आता ह्या पिठाचे माझे दोन गोळे झालेत, तर त्याच्या आधी मी पहिला गोळा घेतला आहे आणि त्याला तेल लावून हात तर तुम्ही पाहू शकता मस्त असे चिकट झालेले आहेत, कारण खरंच उडदाचं पीठ भिजवताना खूप परिश्रम करावे लागतात, कष्ट घ्यावे लागतात. आणि तेल टाकलेलं आहे जवळ आपण जे डाळीला पळी वापरतो तेवढं उडदाच्या पापडाला तेल चांगलं मुरलं ना की पापडसुद्धा छान राहतो, कुठलंही कुबट वास येत नाही. हा एक्सपिरियन्स आणि अनुभवाचे बोल आहेत की आमच्या कोकणात तर बापरे तेलाचं प्रमाण तर एवढं टाकतात त्या पिठामध्ये, चेचताना मळताना खूप तेल वापरतात, पण पापड अजिबात खराब होत नाही, कारण की व्यवस्थित घट्ट आणि व्यवस्थित लाटल्यामुळे उन्हात ठेवल्यामुळं छान राहतो तो पापड. आता मगाशचा एक गोळा आणि आता हा दुसरा गोळा तुम्ही पाहू शकता तेलाने, आणि आता हा आता हा सुद्धा मी मळून घेणार आहे. आणि जेवढा घट्ट मळला आहे की माझं बोटसुद्धा जास्त खाली असं खालपर्यंत जात नाही आहे, कारण की आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगते की आपल्याला भाकरीच्या पिठासारखं किंवा चपातीच्या पिठासारखं मळायचं नाही, जेवढं घट्ट मळता येईल तेवढा आपला पापड छान होईल. आता हे दुसरासुद्धा मी व्यवस्थितपणे मळून घेते. आणि एक किलोच्या ह्याच्यात जवळजवळ बारीक जर केले मीडियममध्ये तर तीन हुंडे होतात, पण मी मोठमोठे केलेत त्यामुळं दोन हुंडे होतात. शक्यतो एक किलोमध्ये तीन हुंडे व्यवस्थित होतात.
आणि आता हे मळून घेते मी दोन्हीसुद्धा पुन्हा एकदा. आणि छान पीठ तेलामध्ये व्यवस्थित मळून घेतले मी. आणि आता आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे रात्रभर. आणि हे पीठ मी रात्री भिजवले. सांगायचं राहिलं की जेवढं रात्री भिजवाल तेवढं पीठ छान व्यवस्थित मुरलं जातं. तर आता मी हे रात्री दहा वाजता घेतलं आहे पीठ भिजवायला आणि रात्रभर ठेवणार आहे हे. आता इथे पीठ मळून झाले. आता एका पातेल्यामध्ये मी हे पीठ काढून घेते. आणि शक्यतो जेवढं खोलगट भांडं असेल त्याच्यामध्ये ठेवायचं आणि वरून पॅक असं झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ छान व्यवस्थित राहील आतमध्ये. आणि शक्यतो खाली पाणी ठेवायचं जेणेकरून मुंगी किंवा इतर किडे त्याच्यामध्ये घुसणार नाहीत. शक्यतो मुंग्यांचाच प्रॉब्लेम असतो, कधी शिरतील कळ सांगू शकत नाही, त्यामुळं आपण स्वतःची काळजी घ्यायची, कारण आपण वर्षभर ह्या गोष्टी करत असतो, त्यामुळे व्यवस्थितपणे त्या ठेवायच्या. आणि मी शक्यतो शेगडीवरतीच ठेवते आणि खाली ताटली ठेवते, म्हणजे सहसा त्यात काही शिरणार नाही याचीसुद्धा काळजी घेते. आता सकाळी उठल्यावरती तुम्ही मी डायरेक्टली तुम्हाला पीठ दाखवते. पीठ तुम्ही मगाच्या पिठापेक्षा रात्रीच्या पिठापेक्षा आताचं पीठ किती व्यवस्थित एकसारखं झालेलं आहे. कालच्या पिठामध्ये अशा गुठळ्या अबडधोबड मळल्यामुळं, पण आता जे सेट झाले पीठ तुम्ही पाहू शकता. आता हे चला आपण पापड करायला घेऊया. आणि इथं पापडाची तयारीसुद्धा झाली आहे माझी. आणि शक्यतो आता गावा ठिकाणी असतो तर पाटा असतो जो चेचण्यासाठी टेचण्यासाठी. तर आता इथे एक खलबत्ता आहे आणि हा खलबत्तासुद्धा आमचा खूप म्हणजे आईंच्या सासूबाई म्हणजे माझ्या आजी सासूंपासून हा खलबत्ता आहे. खूप मस्त आहे दणकट, त्याच्या पण खोलगट आहे मेन म्हणजे छान चेचलं जातं हे पीठ. आता मी बारीक बारीक गोळे करून त्याला थोडंसं तेल लावून चेचून घेते. आणि थोडं कडक असल्यामुळे मला खूप मेहनत घ्यावी लागली, पण जेवढी मेहनत घेऊ तेवढा पापड आपला मस्त फुलला जातो. आणि एक एक गोळ्याला मला जवळजवळ पाच ते सात मिनटं मी व्यवस्थित चेचून घेत होते. आताचं पीठ आणि जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही पाहालच किती फरक चेचल्यामुळं. आणि पीठ पण तुम्ही पाहू शकता, आपला मसाला जो मी टाकला आहे त्याच्यामध्ये अजिबात पापडा पीठ जे आहे काळपट दिसत नाही. अजून चेचल्यावरती अजून पिवळा धमक आपला पीठ दिसतोय. इथे तुम्ही पाहू शकता. आता मी जवळजवळ पाच ते सात मिनटं पूर्ण पीठ चेचून घेतलं आणि आता मळून घेते हाताच्या साहाय्याने. आमच्याकडे गावी चेचण्यासाठी एक जण, हुंडे करण्यासाठी एक जण आणि लाटण्यासाठी म्हणजे एकत्र ग्रुप करून पापड करतात. पण शहरा ठिकाणी एवढं जमत नाही, त्यामुळं आपलं आपलं म्हणून कमी याच्यात मी एक किलोच्या अंदाजानेच करत असते. आता अशी लांबसर अशी लाईन करायची पिठाचं गोळ्याची आणि मग हुंडे पाडून घ्यायचे. आता इथे मी शक्यतो मीडियम पापड करणार आहे, त्याप्रमाणे इथे गोळे पाडून घेते.
आणि पीठ तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूत झाले, कारण जेवढं टेचाल ना तेवढा पीठ आपलं छान मऊसूत होतं. आणि जर पीठच पहिल्यापासून जर मऊ मळलं तर पापड हा असा कडक होतो, वातड होतो. आणि टेचल्यामुळं खूप मस्त खुसखुशीत हा पापड होतो. नक्की ट्राय करा आणि फॉलो करा. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा की व्हिडिओमध्ये पापड हा कशा प्रकारे मस्त फुलला गेलेला आहे. आता हे मी हुंडे करून घेतलेत आणि लाटून घेते. आणि शक्यतो सांगू का, पापड करताना जो गोळा घेताय त्याचाच सुरुवातीला हुंडे करायचे, एकदम हुंडे करून घेऊ नका. जसे टेचाल तेवढे हुंडे करायचे, म्हणजे पीठ पण छान मऊसूत राहतं, लाटायलासुद्धा सोपं पडतं. आणि पीठ एकतर आपण फॅन लावलेला असतो, कडक होतात आणि मग लाटायलासुद्धा प्रॉब्लेम होतो, पाप हुंडा लगेच सुकला जातो. तर जेवढं गोळे कराल तेवढेच हुंडे करा आणि ते एका झाकणामध्ये झाकून डब्यामध्ये झाकून ठेवा, म्हणजे ते व्यवस्थित नरमसूत राहतात. आणि इथे हा पहिला हुंडा घेतला आहे, शक्यतो हा मोठा हुंडा आला माझ्या हातामध्ये, पण मी एवढा मोठा पापड लाटणार नाही, मीडियममध्ये लाटणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवते, तुम्ही बारीक मोठे पापड लाटू शकता, पण आता घरी म्हटल्यावरती एवढे मोठे नाही, ज बऱ्यापैकी मीडियम असे गोळे किंवा पापड छान द्या वाटतात आपल्याला. आणि शक्यतो मी मीडियमच करत असते पापड. तर हा बरोबर परफेक्टली पापड मी करणार आहे याच पद्धतीने. आणि एकटीने करायचं म्हटल्यावर खूप वेळ जातो, गोळे करा, टेचा, पापड लाटा, त्यामुळं वेळात वेळ म्हणजे कमी वेळात व्यवस्थित पीठ भिजून आणि परफेक्ट असं आपलं माप. आणि जेवढं पातळ लाटता येईल ना पापड तेवढा चांगला खुसखुशीत होतो. जर जाड लाटला तर तो जास्त फुलत नाही. तर हा मीडियम पापड आहे. आता तुम्ही लिज्जत पापड तर पाहिला असेल, ह्याच्यापेक्षा मोठा असतो. तर मी इथे मीडियम पापड केलेले आहेत. आणि हे जे छोटे पापड दिसत आहेत ते माझ्या छोटीने केलेले आहेत, म्हणजे आरूने केलेत, त्यामुळे ते बारीक बारीक तिला मी छोटासा गोळा द्यायची आणि मग ती लाटायची, तिचीसुद्धा एक हौस. आणि हे पापड शक्यतो उन्हामध्ये सकाळचं जे आठ साडेआठच्या दरम्यान जे ऊन पडतं त्याच्यामध्ये सुकत टाकायचे, जास्त उन्हात टाकायचे नाही. आणि आता मी टाकल्या टाकल्या सुरुवातीला तिकडून सुरुवात केली, जशा कडावरती येतात तसा तो पापड लगेच पलटी करायचा, नाहीतर मग तो सरळ राहत नाही, वाकडाच राहतो. पलटी केल्यामुळे पापड एकदम सरळ राहतो आणि उडदाचे पापड हे लगेच सुकले जातात फॅनखालीच, त्यामुळे जास्त उन्हाची गरज पडत नाही. जेवढं कवळं ऊन सकाळी नऊच्या आत पडतं त्या उन्हामध्येच आपल्याला हे पापड टाकायचे. आणि इथं माझे पापड दोन दिवस मी सकाळच्या उन्हात सुकवले आणि आता काढून आणलेत. आता तळून दाखवते तुम्हाला.
छान झालेत पिवळे असे मस्त असे लालसर आपले पापड झाले नाहीत. आणि पापड तळताना कढईमध्ये तेल छान गरम करायचं आणि मगच पापड टाकायचं. एकदम कोमट किंवा ताप जरापैकी तापले लगेच पापड तसा टाकायचा नाही, चांगलं गरम होऊन द्यायचं पा तेल आणि मगच पापड टाकायचं. तुम्ही मार्क करा की पापड टाकल्या टाकल्या पापड किती मस्त असा फुलला जातोय. म्हणजे याचा अर्थ आपलं पीठसुद्धा छान भिजलं गेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट जी ज्या ट्रिक्सनी केले त्याने अगदी परफेक्ट आपले पापड झालेले आहेत आणि मस्त झालेत खुसखुशीत. आता इथे मी सर्व पापड तळून घेते. मीडियम पापडचा अगदी मोठा पापड तयार, मस्त. आणि इथे पापड माझे सर्व तळून झालेले आहेत.
इथं उडदाचे पापड तळून झाले, तुम्ही पाहू शकता मस्त असे खुसखुशीत. आणि मी मीडियम केले होते तरी चांगला असा फुलला गेला, कारण की व्यवस्थित टेचल्यामुळं. आणि सुरुवातीला घट्ट पीठ मळायचं आणि नंतर चेचायचं आणि मग मस्त असे पापड होतात. आणि मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.